दीड लाख लोकांनी दिली भेट, 1 कोटीची उलाढाल, मोडनिंब फेस्टिवल सक्सेस. मोडनिंब येथे 1 फेब्रुवारीपासून सुरू असलेले मोडनिंब फेस्टिवलचा 7 फेब्रुवारी रोजी समारोप झाला. या 7 दिवसाच्या कालावधीत मोडनिंब फेस्टिवलला तब्बल 1.5 लाख लोकांनी भेट देऊन फेस्टिवल पाहण्याचा, खरेदी करण्याचा आनंद लुटला. या मोडनिंब फेस्टिवलमध्ये एकूण 1 कोटीची उलाढाल झाल्याचे बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील भाऊ ओहोळ यांनी आमच्यासोबत बोलताना सांगितले. या 7 दिवसाच्या कालावधीत विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये मनोरंजन, नृत्य, कला सादरीकरण, ऑर्केस्ट्रा, लावणी स्पर्धा, डान्स स्पर्धा, शेतीविषयक व्याख्यानं, हिप्नॉटिझम इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी फेस्टिवलला भेट देण्यासाठी आलेले नागरिक मोडनिंबमध्ये आम्हाला जणू काही सोलापूरच्या गड्ड्या यात्रेचीच प्रचिती येत असल्याचे म्हणाले. विविध प्रकारचे स्टॉल, खेळण्यांचे स्टॉल, कॉस्मेटिकचे स्टॉल, आकाश पाळणे, लहान मुलांसाठी पाळणे, रेल्वे गाडी, ड्रॅगन गाडी, मिनी तलाव या सर्व गोष्टींचा आनंद लाखो लोकांनी घेतला. शिवाय खवय्यांसाठी स्टॉल, चायनीज, वडापाव, भजी, मिसळपाव, आईस्क्रीम गाडे, हॉटेल्स, पावभाजी गाडे इत्यादीद्वारे कोटींची उलाढाल झाली. सुयोग्य असे नियोजन व बारकाईने सर्व बाबींवर लक्ष ठेवल्याने हा मोडनिंब फेस्टिवल सक्सेस झाला. या मोडनिंब फेस्टिवलचे आयोजन बहुजन सत्यशोधक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनील भाऊ ओहोळ यांनी केलेले होते. पहा काय म्हणाले ते.
मोडनिंब फेस्टिवलचा आज खरं तर अखेरचा आणि सातवा दिवस आहे. मोडनिंब फेस्टिवलचे संयोजक अध्यक्ष सुनील भाऊ ओहोळ आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारूयात की या 7 दिवसाच्या कालखंडात किती उलाढाल झाली, किती लोकांनी भेट दिली?
आपण मोडनिंब हे गाव संस्थानिक गाव असून मोडनिंबच्या आसपास एक 20 ते 25 गावाचा संपर्क आहे. म्हणून आम्ही अनेक महाराष्ट्रामध्ये चळवळ चालवत असताना अनेक गावामध्ये फिरतो. अनेक मोठमोठ्या शहरामध्ये फेस्टिवलचे प्रयोग आहेत, झालेले आहेत, फेस्टिवल चालू आहेत. म्हणून आम्ही बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने मोडनिंबमध्ये हा प्रयोग केलेला आहे. 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी या दरम्यान आज शेवटचा दिवस आहे. आपण पाहत आहात, अनेक हजारो लोक ग्राउंडमध्ये आहेत, वेगवेगळ्या स्टॉलला भेट देत आहेत. अनेक नेते मंडळी, अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील, महिला सामाजिक कार्यकर्ते असतील, या 7 दिवसामध्ये अनेक मान्यवरांनी भेट दिलेली आहे. करोडो रुपयाची उलाढाल झालेली आहे. अनेक बेरोजगार लोकांना रोजगार मिळालेला आहे या फेस्टिवलमधून आणि विद्यार्थ्यांना विविध कार्यक्रम, मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, हिप्नॉटिझम सारखा कार्यक्रम असेल, डान्स स्पर्धा असतील, गाण्याचे कार्यक्रम असतील, या फेस्टिवलच्या माध्यमातून आपण लोकांना प्रोत्साहन दिलेलं आहे की आणि या फेस्टिवलमुळं मोडनिंब भागात एक मोडनिंबची ओळख आसपासच्या खेड्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि लोकांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि भविष्यामध्येही लोकांनी असाच प्रतिसाद द्यावा ही अपेक्षा करतो.